पेडने लाईव्ह संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक आणि योग्य जिथे विश्वास तिथेच नाव पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर लाईव्ह अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा फोटो ऑफिस करता लाहुरि <laughs> गाउँमा भरग्यांनी उभो दिस लागले हे करण एक साधारण एक महिनो झाला आणि मधी मधी जसे मेळटा मेळ ते आर्काटो जो तो मधी मधी हे भुरगे असा ते येऊन त्यांच्या उभो केलेलो हा आणि तो हे आणि हे घरगुती सगळे वापरलेले असा दरवर्षी डेकोरेशन करता का अजून चढ केल्या दरवर्षी डेकोरेशन करता पण ते डिफरंट असतात पण हे डेकोरेशन आम्ही असे मुद्दाम जास्त म्हणतात तसे हे करून प्रयत्न करून जास्त दाखवपाचे प्रयत्न करण्याखाली कर ह्या कर। वर्षा मातशे जास्त आता हे डेकोरेशन फुडल्या वर्षा करतले पळय फुडल्या वर्षा चौथीक एक करूक जाय केला चित्ता तुम्ही करतले फुडल्या वर्षा किती फुडल्या वर्षा आमच्या भुरग्यांच्या मनात आणखी कितीतरी दुसरे असे करपाचे असे मनात जाता प्रयत्न करतात ते मैथुतिक कितले महिने असताना चिततात 3 महिने 25 पासून सुरुवात ओके येस तो कहता आपण गणेश भक्त हे एकत्र यायच्या ना याचा पाचव्या दिवसाय आता का पहिले दिवसात एकत्र म्हणजे त्याचे पहिल्या दिवसात सगळेच असतात कारण आमचे पहिला दिवस हे जेवण हे बी असता आणि लास्टाच्या दिवसात झाडून सगळे म्हणजे जे कोण येऊ ना ते सुद्धा पाचव्या दिवसा घेतात आणि हो वाळे आमका मत्सद कमी पडता आणि <laughs> वाडे तोळे आमका जागा ना आता बऱ्यापैकी डेकोरेशन थंय मुखार एक आर्क केला मागीर हांगर जे आमी पयली सगळे वस्तू वापरताले ते नांगरतले जाल्यार ते जोद आहा दातो आसा हे वस्तू तुमी तुमच्या घरातले हाडले काय खंयसून तरी लागी केले हे वस्तू हे जे कुटुंब आसा ते प्रत्येकाच्या कुटुंबात कोणाच्या घरात नागर असलो कुठो आसलो हे मडकी आसली परत ह्या घरातले सुद्धा कासोळे आसले परत ह्या घराण्यात जो आमचा पूर्वज असलो तो एक मोठा जो हँडो हा भात तो त्याचं आम्ही सांभाळून दौरलेला उघडास म्हणून आणि त्या हात लायना म्हणजे वरून असं घराकडे देऊन रिपेअर सुद्धा ते नंतर त्याचे डिझाईन चेंज म्हणून ते आठवण म्हणून तो दौरलेलो आहात ओके आणि गणपती किती असतात तुमच्याकडे विधिवत पूजन जातात आरती भजन पूजन झाल्यानंतर पहिली ही आमच्या गावातलीच भजनं जाताली पण आता आमच्या भुरग्यांचे हे जे का जेवण आमका साथ दिली त्या खातीर पाचही दिवस आम्ही भारसून भजनं हाडटा आणि ते भजन करून घेता पहिल्याच दिवसापासून जी सुरवात झाली ती पाचही दिवस आता भजनं असतात ओके okay, एस yes, थँक्यू फुडले सुद्धा आमच्या राज्या देशाक देशात सुद्धा असे जर प्रयत्न झाले आणि जे देशाचा सुद्धा आमचा अभिमान वाढतो दुसरे किती गणपतीकडे आज आम्ही ह्या गणपती मुर्तीचे आम्ही समजा एक पंचवीस ते तीस हजार रुपये देतात पण आमका कोणाकच गणपती चतुर्थीक आता खर्चच येणार आम्ही गणपतीच्या मुर्तीक पैसे दिता तितले बाकी सगळे आपापल्या घरात किती जेवण खाण करता म्हणजे खर्च तो आमका एका कुटुंबात शंभर रुपये सुद्धा येणार मुर्तीच्या पैसे सुद्धा आणि मुद्दाम म्हणून येऊन एक आठ दिवस वावर करतो जो पडता गणपती खाती ते सगळ्यांक बिंदास्त रोवंक मेळटा कारण एक भुरगो सुद्दां येयलो जाल्यार येलो सगळे कामां जावन वयतात आणि काम धंदा सोडून स्पेशल येवपाची गरज पडना ना तुम्ही पाच दिवसात येवन दर्शन घेऊन वचूंक शकता समजा सर्विसेक लागून कोणाक येवंक मेळना धंद्याक लाून येऊक सिकनेस आता येवंक मेळना पण आजारपणा सुद्धा त्या पांचव्या दिसा तरी हाडून वरूक मेळटा आणि देवाचो आशीर्वाद मेळून तो कोणी बरें जातात आम्ही या गणपतीची गाराणे घालता आनी जी मागणी करता भायले आमचे सोयरे दायरे सुद्धा येतात आपल्या मागणी करतात कोणाक भरगी जो म्हणतात भुरगी जाऊची कोणी म्हणतात आपलो धंदो व्यवहार बरोबर सर्विस मिळते अशी गाराणी घालता आणि ती गाराणी आमच्या आम्ही जे कुटुंब हैसाहेबा म्हणून जे त्यांना साथ देतात तेथून खूपशा लोकांची ही कामं झालेली असतात आणि खातीर ह्या गणपतीचं म्हणतात तसं मान खूप वाढलेलो असा लो आणि लोक आमचं चिमनश्ठ गणपती म्हणून मुद्दाम बघपाक येतात कमीत कमी हजारभर लोक थं बघून गणपती वयतात आणि तोच एक आनंद दिसता की आम्ही गणपती बघता भायरसून लोक येतात आणि हे आमच्या ह्या भुरग्यांक आमचे हे जाणून दिता की आमच्या पूर्वजांनी कशा पद्दतीन रावताले आणि हे आम्ही जे आता नंतर कौलारू नंतर घरा आता घरां घरं झाली पण आमचे आमच्या कशा पद्दतीन रवली हेची जाण त्यां जावची म्हणून हो आमच्या भुरग्यांनी एक प्रयत्न केल्लो असा आमच्या भुरग्यांक दाखोवपाक आणि हेच प्रयत्न सगळ्या जर आम्ही गावागावांनी दाखवले प्रत्येक आपल्या घराण्याचे की, की आमचे पूर्वज कशा पद्धतीने रावताले ते जाली। जर जाण जर आम्ही आता जे पण आम्ही खंसून मुळापासून आमची उत्पत्ती काय झाली आणि खरार आम्ही पोचल्या हेची जाणीव असत जर कोणाकच गर्व किंवा घमेण जावपाची शक्यता नसता आणि सगळे बरे एकमेकां एक आनंदाने एक असे कुटुंब रावता ते इतकं सांगून मी तुमका माझी भाषा बाबा नाव कसे माझे नाव अजित नकु शेटये एज सिक्स्टी एट चालू असा आणि हे आमचे अडीचशे वर्षापूर्वी आमचं जाणतो या घरात मनशे ये आणि त्यापासून ही सुरवात झाल्या आणि साधारण अडीचशे वर्षापासून मी आता साधारण तिसऱ्या पिढीतून आमच्या जाट्यांक पळल्या म्हणजे जो चिमनशेड असतो त्याचा चेडो नंतर त्याचं चेडो तिसऱ्या पिढीपासून ही त्यांची जी कारकीर्द आी मी साधारण जाणा तर आमच्या जाणट्यांनी हे जे आमचे चिमनशेड येईमार ही साधारण हे अशी झोपडी उभी करून तो असलो आणि तो आम्ही एक प्रयत्न केला की हे आमच्या भुरग्यांक आमचा जाटो कशा पद्धतीने रहा ही जाण दिवस आम्ही एक कन्सेप्ट हे केला दाखवला तर आजपर्यंत आमच्या जाणच्यानी ज्या पद्धतीने हे भावतीन गणपती एकत्र दवरप प्रयत्न केला त्या पद्धतीने आज अजूनपर्यंत आमचे सगळे भुरगे एकत्र गणपती एकच पुजतात या आमच्या नऊ गणपती असा पण व एक असो गणपती हा की पंधरा वीस घरांचा एकच असा मधी एकमेकांच्या भावा भीतर काहीतरी हे जाता झगडी जातात आणि किती जातात आणि ते लग्न झाल्यानंतर सेपरेट घर बांधतात गणपती सेपरेट करतात पण ह्या आमचे एकच घराणे असे आहात की आम्ही कोणीच तो विचार आमच्या जाणट्यांनी करू ना आणि आमच्या मनात कोणाक शिवंग ना मधी आमच्या मधी असे जे काय वादविवाद आहात ते जातातच आमच्या गणपतीकडे केन्नाच आयुष्यात आमच्या आमच्या बघण्यात तरी ना की आम्ही हय तरी वादविवाद त्यांचा प्रश्न इला भारत आम्ही समजा एकमेकां वादविवाद झाला असतात पण ह्या घरांनंतर ही जी काय भावगंखी आहात ही एकदम घट्ट अशी मिठी मारून दौरल्या सारखी सगळे आमचे जे काय आमचे जे भुरगे असतात ही जी आमची पिढी ती प्रत्येक जण ह्या पाच दिसांपे जास्त प्रयत्न करतात जास्तशी बॉम्बे आता पणजी आस्को आहात म्हपसा आम्हा निमित्त भाग अस पण ह्या पाचशे दिसां ते कम्प्लिटली फॅमिली घेऊन आणि येऊन कंप्लीट बंद करूनच येतात आणि आज ह्या भुरग्यांनी आता आमची हळूहळू ह्या इथल्या जाण्ट्यापासून आमची ऐशी हैपत सुद्धा नसली की आम्ही गणपतीची फीज म्हणजे गणपतीची काय त्यांची चित्रकारांना पैसे देतात ते सुद्धा दिवप आमची हयपत नसली आणि ती माझ्या दू दृष्टीक आहात म्हणजे आमच्या जा पैसे जाय रे हे इतले जावचे ना रे वादव्याद जातो थोडे म्हटाले गणपती आमका वडलच जाऊ थोडे म्हणले ना रे इतले पैसे जावचे ना पण ते आम्ही कसे करून हे करून ते दिव्या तर चित्रकारां सुद्धा सांगले तुम्ही तुमच्या जाता तितले पण आपण तुमची मूर्ती करता अशा पद्धतीने हे गणपतीक सुरवात केल्या आणि आता आमच्या ह्या घराक ह्या गणपतीच्या आशीर्वादाने आणि आमच्या जणट्यांच्या आशीर्वादान हे कुटुंब इथले एकदम हेतून एक आज फायनान्शली स्ट्रॉंग असा प्रत्येक भुरगो कामा निमित्त आम्ही वर्षात एक हे गाराणे दे घालता देवाक सांगता आमच्या कोणाक बेकार दोरू नका त्यांची अशी ऐपत कर की त्यांना हे कार्यक्रमां पैसे दिवप हे असू नी असे करून सगळ्यांचं उद्धार झालेलो असा प्रत्येक आमच्या कामांक असतात आणि कोण उद्योग करता कोण काम करता बऱ्या बऱ्या उद्धार आता आमच्या ह्या घराण्यातलो आमचो एक भगो आय एजुकेशन डिपार्टम चेअरमॅन असा भगीरथ शेटये तर मेळलो मान असा आणि आम्ही आमच्या जाण्ट्याकडे वर्षाच्या वर्षा मागता आमच्या आमच्या भुरग्यांक जाता तितले बरे शिक्षण मिळवून दी त्यांना बरी बुद्धी दी आणि आमच्या ह्या घराण्याचं मान जसो काय भरभराट जाता तशी पुढे आणि हे सगळे एकमतां एक येऊन एक तुझी ही सेवा करून घे अशी म्हणून आम्ही सदच देवाकडे मागता आणि तसे आमच्या जाणट्यांनी तसे हे आम्हाला आशीर्वाद देऊन अजूनपर्यंत असे दे दौलेले असा आणि ह्याच्या पुढे आमच्या या भुरग्यांक एकमत्तान दवरून ती सेवा करून घेतलो असे मला तरी शंभर टक्के खात्री असा हे भुरगे आमचे आज मी जो एक म्हाका तुम्हाला जाणतो जो मान दिलेला आसा मी जर किती तरी सांगले त्यां एकटो सुद्धा भुरगो म्हाका ना ना किंवा हे काम करना ते करना म्हणना सांगतकच वगैरे मुकट्यांनी माझे ऐकतात की इतली फॅमिली काहीतरी आमची तीनशे ते चारशी हे फॅमिली असा पण कोणच भुरगो किती सांगले जे जो दिला असता तो मन ते देतात आणि किती सांगलेले ऐकतात आणि मी त्यांना सदच सांगता तुम्ही असेच ही गणपतीच्या घरात येताना एक चित्ताने एक मत तुमका काय वाद आहात ते आमच्या ह्या दरवाज्याच्या बाहेर दौरा आणि हे तुम्ही भाऊ बंकेन वरारा आणि असे करून हे आमचे भाव पाच वर्षातून एकदा सगळ्यांचे आमचे जे खेलेले असता ते सगळे एकत्र येऊन एकामेकाची ओळख जाता हे भरग्यांना कळतं हे बाबा माझं कोण आहात चुलतो कोण भाव कोण आजो कोण अशी एक ओळख पडता आणि असेच मला जे दिसतात जास्तशी जर कुटुंब अशीच जर एकत्र येतील जे आमच्या देशात सुद्धा त्याचा फायदो जातो कारण आम्ही सेपरेट झाल्यानंतर आमची मना सेपरेट जातात आम्ही घर सेपरेट बांधले की त्या भावभावा भाव भीत वादविवाद जातात आणि असे एकत्र येऊन जर झगडी सुद्धा झाली जे ही एकत्र येतग त्यांची मना मिळून परत ते एकत्र येतात अशी जर घराणी आमच्यात समजा आम्ही गोव्यातच समजा अशी पन्नास गेली

को देखो सेंटर पा तो पे वो तंबड़ो तंबड़ो पो पवा पड़ू बड़ा घ भाई आता आम्ही पळयता तुमच्या गणपती एक भव्य हारू हाडलेलो असा पुष्पहार खाडा तुम्ही आम्ही बेंगलोरसून हाडा कारण पहिलीचे जे आमची हे असले सगळे भक्त असले माझे हे हंगले ते खूप हार घालताले माझी एक इच्छा असली की इतले हार घालून आम्ही इतकं गणपती बरो करतो आणि माझा गणपती दिसना तर आम्ही एक इच्छा दौरली यांच्याकडे की बाबा आम्ही एकू हाडचो आणि करचो काय म्हणून तर म्हटले तुम्ही जो दहा रुपयाचा हार हाडटा कोण वीस रुपयाचा हाडटा कोण प्लास्टिक हाडटा कोण आणि कसं हाडटा ते म्हटले पैसे सगळ्या डब्यात घालचे आणि त्याचे म्हटले हार हाडचे जे किती जर झाले वयर कमी जास्त झाले झाले ते आम्ही म्हटले सगळ्यांनी हे करून घेऊचे अशी इच्छा करून तो हार हाडपाक बेंगलोरसून कोशीस करता थंयच्यान धाडून दिता स्पेशल आता किती वर्षं झाली दहा वर्षा दहा बारा वर्षाली तो बेंगलोरच्या सगळे धाडून दिता प्रत्येक हात दिसा एक Really? yes thank you I mean I didn't know